सालाबाद याही वर्षी शिर्डी येथील श्री आओसाई खंडोबा मंदिर येथे श्री चंपाषष्ठी वार्षिक महोत्सव दोन हजार चोवीस वर्षाचे मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आले आहे या निमित्ताने श्री मार्तंड माळसापती ट्रस्टवतीने वतीने दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या उत्सवाची श्री खंडोबा मंदिरात अभिषेक पूजा श्री मल्हारी महात्मा पारायण व तळी भंडार भरून प्रारंभ करण्यात आला प्रथेनुसार सात दिवस हा उत्सव साजरा होत असून या उत्सवा निमित्त रोषणाई करण्यात आली आहे या वर्षी येणाऱ्या व्यवस्था केली असून हजारो भाविकांची श्रद्धास्थान असलेल्या अग्निकुंडातून चालत जाऊन श्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी व महाप्रसादासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री साई परम भक्त श्री माळसापती महाराज यांचे पण तू तथा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे यांनी केले आहे प्रत्येक पर, परंपराप्रमाणे आपल्या आवसाई खंडोबा मंदिर शिर्डी श्रीमार्थन मासावती महाराज ट्रस्टतर्फे यंदाही आपले खंडोबाचे जे नवरात्र असतात तर आज त्याचा प्रथम दिवस होता तर सकाळी सहा वाजता अभिषेक झाला अभिषेक झाल्यानंतर आठ ते साडेआठच्या दरम्यान नवरात्र जे खंडोबाचे उपास चालू होतात त्याचा घट बसला जातो तो घट इथे भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये बसवला गेला व आजपासून श्री खंडोबाचे मल्लारी महात्म्याचे पारायण दरवर्षी खंडो मंदिरात होत असते श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख बनकर काका यांच्या नेतृत्वाखाली हे दरवर्षी पारायण होत असते तर पारायणाला यावर्षी अत्यंत जास्त प्रमाणात श्री यांची होती तर अशा पद्धतीने हा चंपाषष्ठी खंडोबाचा जो वार्षिक उत्सव असतो त्याला सुरुवात झालेली आहे व अत्यंत भावपूर्ण वातावरण व मंगलमय वातावरणात या कार्यक्रमाची आज सुरुवात झालेली आहे तरी मी सर्व शिर्डी ग्रामस्थ साई भक्त व खंडोप भक्त यांना आहोसाई खंडोप मंदिरतर्फे निमंत्रण देतो की या चार पाच दिवसाच्या जो कालावधी याच्यामध्ये आपण सर्व श्री खंडोबाच्या इथे मंदिरात येऊन तळी भंडार करू शकता तसेच मल्हारी महात्म्याचं पारायण करू शकता तर नागरे परिवारातर्फे आपल्याला जाहीर निमंत्रण ओम साईराम ते मल्हार तर भाविक भक्तांना त्या दिवशी एवढेच आम्ही विनंती करू की त्या दिवशी प्रचंड प्रमाणात दर्शनाकरता पण गर्दी असते व जो अग्निकुंडाचा जो कार्यक्रम असतो तो, तो मासापतींच्या काळापासून या मंदिरात चालू आहे त्या कार्यक्रमाचे पण इथं अत्यंत नियोजनपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम हा असतो याच्याकरता भाविक भक्तांनी शांततेने व आपल्या या उत्सवास त्यांनी हजेरी लावून जास्त हे न करता गर्दी न करता याचा लाभ घ्यावा व अग्निकुंडचे चालण्याकरता ज्या ज्या भाविक भक्तांना यायचं आहे तर ते त्यांनी सात तारखेच्या रात्री ता, नंतर हा कार्यक्रम असतो हा उत्सव यशस्वी होण्यासाठी श्री मार्तंड माळसापती महाराज नागरे नागरे उपाध्यक्ष अजय नागरे श्री अशोक नागरे निलेश नागरे श्रीकांत नागरे व श्री साई भक्त कई माळसापती चिमणाजी नागरे परिवार परिश्रम घेत आहे याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा